जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे सोशल मीडियावरून रीलच्या माध्यमातून भाईगिरी करणं एका तरुणाला महाग पडलेलं आहे करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन चांगलीच अद्दल देखील घडवली आहे राजू बागुल असं या तरुणाचं नाव असून पाचोरा बस स्थानकामध्ये मा रील्सच्या माध्यमातून भाईगिरी करत या तरुणानं सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला होता पाचोरा सोरा पोलीस स्टेशनतर्फे जळगाव पोलीस दलातर्फे एक आवाहन करण्यात येत आहे की तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करणं सुरू आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असो फेसबुक असो फेसबुक असो तसं व्हॉट्सॲप याद्वारे रील तयार करून ते फॉरवर्ड करून टॅग करायचे प्रमाण प्रमान, मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे तर बरेच असे असं घड घड घडत आहे गुन्हे घडत आहे की हे रील पुन्हा दुसऱ्याला टॅग करण्यात येत आहे त्यामुळे स समोरच्याला राग येतो त्या रागातून गुन्हे घडण्याचे प्रमाण वाढलेले तसेच आपल्या रील्समुळे एखाद्या समाजाच्या धर्माच्या भावनाही भडकतील अशा प्रकारचे कोणतेही रील तयार करणार नाही अन्यथा असे तयार केलेले आम्हाला आढळलेले रील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे किती वाजता तसेच पाचोरा शहरातील विनाकारण फिरणारे जे तरुण आहेत अकरा वाजेनंतर तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही मोहीम तर सुरू केलेली आहे आता यापुढे अकरा वाजेनंतर विनाकारण शहरामध्ये फिरणारे तरुण जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार